नमस्कार मंडळी, रात्रीचा शिल्लक राहिलेल्या शिळ्या भाताला आपण फोडणी देऊन खातो. साऊथमध्ये तर शिळ्या भाताचे वडे बनवले जातात, पण आज मी तुमच्यासाठी शिळ्या भाताची अगदी वेगळी हटके रेसिपी घेऊन आली आहे. तर तुमच्याकडे शिळ्या भाताचा कोणता पदार्थ बनवला जातो हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी रात्रीचा शिल्लक राहिलेला शिळा भात घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर हा भात आपण हाताने फोडून मोकळा करून घेऊया. तर भात मी आता हाताने फोडून छान असा मोकळा करून घेतेय. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा भात छान असा मोकळा झालेला आहे. आपण आता याला मोजून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर या वाटीच्या साहाय्याने याला मी मोजून घेतेय. तर इथे आपला बरोबर दोन वाट्या भात झालेला आहे. त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचंय. त्यानंतर अर्धी वाटी दही घालायचंय. त्यानंतर अर्धी वाटी पाणी घालायचंय. त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि मिक्सरवरती रवाळ असं फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरवून झालेलं आहे. हे बघा, इतकं रवाळ मी फिरवून घेतलेलं आहे. आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य भांड्यामध्ये काढून झालं की यामध्ये आपल्याला पाव वाटी रवा घालायचा आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं ठेचून घेतलेलं आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर एक चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर पुन्हा आपल्याला यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. त्यानंतर हे सगळं साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटं याला चांगलं भिजू द्यायचं आहे.
तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं भिजतंय तोपर्यंत आपण एक चटपटीत चटणी तयार करून घेऊया. त्यानंतर इथे मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मूठभर कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या यामध्ये घालूया. पाच ते सहा लसूण पाकळ्या घालायच्या. त्यानंतर पाव चमचा जिरे घालूया. त्यानंतर पाव चमचा काळं मीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे भाजकी डाळ यामध्ये घालायची आहे. त्यानंतर दोन चमचे दही घालूया. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मिक्सरवरती बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं बारीक फिरून झालेलं आहे. तर इथे आपली ही चटपटीत चटणी बनवून तयार आहे. आपण आता ही काढून घेऊया. तर इकडे दहा मिनिटे झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं भिजलेलं आहे. हे बघा. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे. त्यानंतर यावर आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला हा सोडा चांगला मिक्स करून झालेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. मिश्रण वाफवण्यासाठी इथं मी एक ताट घेतलेलं आहे आणि ताटाला अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्या ताटामध्ये काढून झालं की याला चांगलं पसरवून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्या ताटामध्ये चांगलं पसरवून झालं की आपण हे वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी लिंबाची फोड घालायची आहे, म्हणजे आपली कढई काळी पडणार नाही. त्यानंतर यावर आपल्याला मिश्रणाचं ताट ठेवायचं आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मिश्रण दहा मिनिटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिटे झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतीये. तर तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण मस्त असं फुगलेलं आहे आणि जाळी देखील खूप सुंदर आलेली आहे. आता यावर आपल्याला असा हात लावून बघायचा आहे. हे बघा, माझ्या हाताला कुठेही मिश्रण चिटकत नाहीये, म्हणजे छान असं वाफवून झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे आपलं हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त अशी स्पॉन्जी वडी तयार झालेली आहे. हे बघा, तर शिळ्या भाताचा हा dhokla बनवून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या वड्या छान अशा मोकळ्या करून झालेल्या आहेत. हे बघा, मस्त अशा स्पॉन्जी झालेल्या आहेत. ह्या तुम्ही अशाच खाऊ शकता किंवा याला फोडणी देऊन खाल्लं तरी सुद्धा खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या शिळ्या भाताचा मस्त असा dhokla बनवून तयार झालेला आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.